इथं त्याचं जीवन, पौलाचं जीवन, इच्छा, हेतू, योजना,
Paul's life, his purpose and his will,
त्याचे विचार, त्याचा प्रयत्न, प्रत्येक गोष्ट, त्याचा श्वास, सर्व गोष्टी तो त्या देवाच्या स्वामित्वाखाली आणतो.
his breath, his endeavor and his plans, all things he is bringing under the lordship of our God.
आणि तो इथं देवाचा दास स्वतःला म्हणत आहे.
And he is calling himself the servant of God.
आणि बाकी सर्व ठिकाणी तो येशू ख्रिस्ताचा दास म्हणत आहे.
And in some other places he is calling himself the servant of Lord Jesus Christ.
आणि तो का असं देवाचा दास म्हणत आहे स्वतःला?
Why he is calling himself the servant of God?
आणि तो इथं आपण बघतो की जुन्या करारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी देवाचा दास असं संबोधलं गेलेलं आहे देवाच्या लोकांना.
Even in the Old Testament, we learn this title was given to many people.
आणि जे देवाचे लोक होते जुन्या करारातले, मग मोशे असो, यहोशवा असो, वेगवेगळे जे देवाचे त्यांना देवाचा सेवक असं म्हणण्यात आलेलं आहे.
God's people in the Old Testament were also called the servant of God.
आणि इथं आपण ती पवित्र शास्त्रीय ईश्वर विज्ञान आपण बघू शकतो.
Here we learn about the biblical theology.
आणि आपल्याला हे चित्र बघायला मिळतं की कशा रीतीने जे देवाचे सेवक होते, देवाचे दास होते, ते जुन्या करारामध्ये देखील देवाची सेवा करत होते आणि ते देवाच्या प्रती समर्पित होते.
We see this particular title that even the people of God in the Old Testament in those days, they were serving the Lord and they were called the servant of God.
आणि आपल्याला माहिती की देवाने स्वतः म्हटलं की मोशे माझा सेवक.
God called Moses as my servant.
आणि आपल्याला माहिती की नवीन करारातील सर्वात मोठ्या जो लेखकाचा जो सर्वात मोठा वाटा होता तो पौलाने लिहिलेले पत्र आहेत किंवा त्याचा तो मोठा वाटा होता.
We know that in the New Testament, Apostle Paul has written many, many epistles.
आणि तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारच्या बढाया न मारता तो स्वतःला देवाचा दास समजत आहे
Even though he is calling himself the servant of God,
आणि ख्रिस्ताच्या प्रती तो अधीन होत आहे.
and he is submitting his life to Christ.
आणि म्हणून जुन्या करारातील लोकांबरोबर देवाचा दास कशा रीतीचा आहे हे आपण इथं बघतो.
So we learn that the continuity here, that the servant of God, Apostle Paul is calling himself, so he is connecting himself with the Old Testament people.
आणि प्रगटीकरण 15:3 मध्ये आपण त्याचा रेफरन्स बघू शकतो नंतर.
And in your time you can see Revelation 15:3.
आणि त्याच प्रकारे आपण दुसरा त्याचा जो सब मुद्दा आहे तो बघणार आहोत.
The second thing we are going to learn,
तो स्वतःला प्रेषित म्हणवतो.
he is calling himself an apostle.
तो काय म्हणतो स्वतःला? येशू ख्रिस्ताचा प्रेषित.
He is calling himself an apostle of Jesus Christ.
तो सर्वात प्रथम स्वतःला देवाचा दास म्हणतो.
He Firstly, he called himself a servant of God,
आणि जर आता तो म्हणतो की मी येशू ख्रिस्ताचा प्रेषित आहे.
And now he is calling himself an apostle of Jesus Christ.
आणि प्रेषित याचा अर्थ काय?
What is the meaning of apostle?
पाठवलेला.
Apostle means sent one.
तर देवाच्या इच्छेने येशू ख्रिस्ताचा प्रेषित होण्यास बोलावलेला.
According to the will of God, called to be an apostle of Jesus Christ.
1 करिंथ 1 आणि 1 आणि 2 या वचनांमध्ये तो जे अभिवादन देतो, त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की देवाच्या इच्छेने येशू ख्रिस्ताचा प्रेषित होण्यास बोलावलेला.
First Corinthians chapter 1 and verse 1 and 2, he is calling himself an apostle of Jesus Christ, called to be an apostle according to the will of God.
आणि मग आपण काय समजू शकतो की देवाने पाठवलेला आणि येशू ख्रिस्ताने बोलावलेला.
Christ has called him and he was called by Christ and God has appointed him as an apostle.
आणि बऱ्याच वेळा जे शाही दूत होते, त्यांना जो सार्वभौम त्यांचा जो कोणी अधिकारी असेल, त्यांना वेगळा असा विस्तारित अधिकार देऊन त्यांना सेवेसाठी पाठवण्याबद्दल हा शब्द वापरण्यात येत असे.
In the olden times, the royal messengers had this title.
आणि जी पौलाची ही उच्चतम स्थिती जी आहे, तर जो दास तो स्वतःला दास समजत होता त्याचा विस्तार आपण म्हणू शकतो.
Here we see he is calling himself servant of God, but here now we see the title Apostle of Jesus Christ.
आणि येशू ख्रिस्ताचा प्रेषित बनून देवाच्या दासत्वाची पूर्तता करणे हे त्या प्रेषित पौलाचं कार्य होतं किंवा त्याची ती कामगिरी होती.
Being an apostle of Jesus Christ, he is also doing the work of the ministry.
आणि आपल्याला माहिती की सर्व प्रेषितांमध्ये तो अद्वितीय होता.
We know that among all apostles, he was unique and a great, great apostle.
आणि जरी त्यांनी त्या ख्रिस्ताबरोबर वेळ घालवला नव्हता या जगामध्ये असताना,
Even though he did not spend time with Jesus when Jesus was on the earth,
12 शिष्यांच्या वर्तुळाच्या बाहेरचा तो होता.
He was out of the circle of the 12 disciples.
त्यांनी ख्रिस्ताचा पुनरुत्थानाचा तो साक्षी नव्हता.
He was not eyewitness of.